किती मुस्लिम असं आहे की जवळपास मुस्लिम समाजाची लोकसंख्या तेरा टक्के महाराष्ट्रात आहे जे माझ्याकडे माहिती आहे त्याच्यात काही कमी जास्त होऊ शकते आम्ही हे डिमांड करणार नाही की आम्हाला वीस द्या पंचवीस द्या पन्नास द्या दहा द्या अशी डिमांड करणार नाही आम्ही हे डिमांड करणार आहोत की अल्पसंख्यक समाजाला योग्य ते प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे जिथे अल्पसंख्यक समाजातील उमेदवार निवडून येऊ हो शकतात तिथे उमेदवारी गेली पाहिजे हे आमची मागणी सोलापूर मध्यक्ष जागा मुस्लिम समाजाला पाहिजे अशा पद्धतीची मागणी होते मात्र त्याला मनावर तसा पक्षश्रेष्ठी कधीपर्यंत आपण केवळ फोनवरच्या निरोपांवर लोकांची समजूत काढणार आहात कधीपर्यंत लोकांना केवळ फोनवरचे निरोप आपण सांगणार आहात प्रत्यक्षात कोणी येऊन समजून सांगणार आहे की मुस्लिम समाज वचन घेणार आहे की नाही असं आहे की आम्ही अल्पसंख्यक समाजाला उमेदवारी सोलापूर मधल्यामध्ये द्या गेली पाहिजे आमची सर्व अल्पसंख्यक विभागातील कार्यकर्त्यांची नेत्यांची आणि प्रमुख नेत्यांची मागणी आहे ती मागणी मी प्रदेश अध्यक्ष अल्पसंख्याकच्या नात्याने की माझ्या वरिष्ठांकडे शिंदे साहेबांकडे आणि नाना भाऊकडे रमेश चनितलाकडे आणि खरगे साहेबांकडे पोहोचविण्याचा प्रयत्न कार्यकर्ते नाराज आहेत नारा कार्यकर्ते नाराज आहेत कार्यकर्त्यांनी नाराजी नारा नाही कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की मध्यची जागा ही मुस्लिम समाजाला दिली पाहिजे आणि ती मी ते मी त्यांना सांगणार आहोत की असे लोकांची मागणी आहे पक्षश्रेष्ठीने एका ठिकाणी प्रॉमिस केलेला आहे माझी सांगितलेलं आहे नाही याच्याबद्दल माझ्याकडे काहीच माहिती नाही पक्षश्रेष्ठीमध्ये काही माझ्याकडे माहिती जी, जी दर्गा होती हो ती ऐतिहासिक दर्गा होती आणि ऐतिहासिक जे वास्तू जे आहेत ते वक्फ बोर्डाकडे रजिस्टर असतात तर विशालगड प्रकरणात त्या त्या दर्गेच नोंद वक्फ बोर्डाकडे होतं का नव्हतं आणि विशाल जे वरची दर्गा आहे त्याची नोंद होती आणि आमचे वक्फ बोर्ड चे जुने सय्यद आणि अल्पसंख्यक विभागाचे आयुक्त तहसीलदार साहेब हे तिथे जाऊनही आलेले आहे आणि जाऊन त्यांनी रिपोर्ट तयार केलेला आहे आणि ते रिपोर्ट ते शासनाच्या अल्पसंख्यक विभागाला आणि युवक बोर्ड सादर होणार आहे त्याच्यानंतरच मी तुम्हाला सांगू शकतो की कि एक्झॅक्ट काय आलेलं आहे तेच सांगतो मी तुम्हाला की त्याबद्दल जोपर्यंत आम्ही जे शासनाने एक समिती तयार केली होती जोपर्यंत त्याचा रिपोर्ट आता मी अल्प वक बोर्डचा अध्यक्ष राहिलेला नाही सत्तावीस जुलैला माझ्या वर्क बोर्डचा टर्म संपलेला आहे त्याबद्दल या मी कमेंट करू शकते जोपर्यंत रिपोर्ट माझ्याकडील तोपर्यंत नाही नंतर झाली आणि रिपोर्ट आला नाही रिपोर्ट आल्यावर मी कमेंट करेन सर महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा होत्या तिथं कुठं मुसलमाना प्रतिबंध देते इंडिया आघाडीने पण नाही विधान परिषदेमध्ये आपल्या सारख्या नेत्यांची समिती काढून घेण्यात आली आणि आता पुन्हा विधानसभेला पुन्हा अपेक्षा ठेवताय आपण कुठेतरी अपेक्षा ठेवणं आपण चुकता असं आहे असं आहे की लोकसभेत तीन पक्षाचं आम्हाला महाविकास आघाडीचा गठबंधन होता कुठे देता देता आला नाही विधान परिषदे आमच्या पर नेत्यांनी ने, वरिष्ठांनी ने आम्हाला सांगितलेलं आहे जे काही कसर राहिलेली आहे ती आम्ही विधानसभाच्या निवडणुकीमध्ये अल्पसंख्यक समाजाला प्रतिनिधित्व देणार विश्वास आहे शंभर टक्के विश्वास आहे आमच्या पक्षावर शंभर टक्के विश्वास आहे की जित प्रकारची लोकसभा आम्ही सांगितलं पार्टियों ने साथ दिया इंडिया अलायंस का क्या इंडिया अलायंस जो भरोसे पर आज कांग्रेस पार्टी का साथ दिया है तो आने वाले में कांग्रेस जिन जिन लोगों को वादा किया है कि बार विधानसभा में आपको टिकट मिली तो सोलापुर शहर मध्य मे अगर आलम को टिकट मिलती है तो उस समय पर आप देखिए इस मामले में कमेंट करना मेरे लिए मुनासिब नहीं है हमारे सब लोगों की मांग है कि ये मध्य की सीट कांग्रेस क्यों ही छूटना चाहिए और उसके लिए मैं मेरी जो यहाँ के लोगों की भावनाएं हैं ये मैं हमारे हाईकमांड तक पहुँचाऊँगा इसके बारे में निर्णय लेना हमारे प्रदेश अध्यक्ष सीएलपी लीडर और हमारे हाई कमांड ठहरेंगे ये बताना चाहिए सोलापुर वर्क बोर्ड से ऑफिस स्थापन करना होगा तुम्हें घोषणा पर जाए वो ने वर्क बोर्ड से ऑफिस आम्ही आइडेंटिफाई के आहे आता आमच स्टाफ ही आ मे व ते येत्या एका आठवड्यात मग बोडच्या ऑफिस शंभर टक्के सर सचिन वाजे प्रकरणात एक नवीन खुलासा समोर आलेला आहे अनिल देशमुखांच्या सचिन वाजे यांनी स्पष्टपणे आरोप केलेला आहे की अनिल देशमुख हे सचिन वाजेने काय सांगितलं मी ऐकलं नाही त्याबद्दल मी कमेंट करू शकत नाही डॉक्स बोर्ड रद्द करण्यात यावा या मागण्यासाठी नितेश राणेने मागच्या काही काळामध्ये मोर्चे काढले होते सोलापूरमध्ये नितेश मोर्चा निघाला त्यामध्ये हिंसक लागलं दुकानांची तोडफोड झाली आता पूर्ण नितेश राणे सोलापूरमध्ये येत आहेत करमाळ्यामध्ये उद्या त्यांचा मोर्चा निघतोय असं आहे की वक्फ बोर्डचं जे गठन झालेलं आहे पार्लिमेंटचं ऍक्ट मधून झालेलं आहे कोणाच्या बोलण्यावर वक बोर्डचा कायदा रद्द होणार नाही रद्द करायचं असेल तर त्यांनी पार्लिमेंटमध्ये करता येईल त्यांना असं काही कोणाच्या बोलण्यावर होत नाही आणि वक बोर्ड हे आहे मुस्लिम समाजाच्या जे दर्गा आहे मस्जिद आहे त्याच्या संरक्षण करण्यासाठी आहे वक बोर्डला बदनाम करण्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे आणि याला जनतेला माहीत आहे आणि असं काही होणार नाही मला विश्वास आहे मोर्चा त्यांच्या मोर्चाला काय आम्हाला काय दखल घ्यायची त्यांना दखल घ्यायची ते घेतील आम्हाला त्यांच्याबद्दल काही सांगायचं सोलापूर कधी सोडली मला वाटतं दहा दिवसच सुरू होऊन जाईल थँक्यू